आकाशवाणी MUMBAI, प्रज्ञा जांभेकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. MUMBAI महापालिका निवडणुकीसाठी उद्धव आणि राज ठाकरे यांच्याकडून युतीची घोषणा. महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणूक CONGRESS राष्ट्रीय समाज पक्षासोबत लढणार, वंचित बहुजन आघाडीसोबत निवडणूक लढवण्यावर संभ्रम. जिल्हा परिषदेतल्या कंत्राटी आरोग्य सेविकांना नियमित करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय, नगराध्यक्षांनाही मताधिकार मिळणार. नवी MUMBAI विमानतळ उद्यापासून प्रवासी वाहतुकीसाठी खुलं होणार. आणि चांदीची विक्रमी वाटचाल सुरूच, एका दिवसात 8,000 रुपयांनी महाग होऊन किलोमागे 2.25 लाख रुपयांच्या पुढे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि MAHARASHTRA नवनिर्माण सेना MUMBAI महापालिकेची निवडणूक एकत्र लढवणार असल्याची अधिकृत घोषणा आज झाली. उद्धव आणि राज ठाकरे यांनी MUMBAIतल्या वार्ताहर परिषदेत याची माहिती दिली. याविषयी राज ठाकरे म्हणाले,
आज फक्त आपल्यासमोर एकच गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की बरेच दिवस ज्याची प्रतीक्षा MAHARASHTRA करत होता ती शिवसेना आणि MAHARASHTRA नवनिर्माण सेनेची युती झाली, हे आज आम्ही आपल्याला जाहीर करत आहोत.
MUMBAIचा पुढचा महापौर मराठीच असेल आणि आमचाच असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पण जागा वाटप आणि अन्य माहिती देणं टाळलं.
कोण किती जागा लढवणार, आकडा काय हा नाही सांगणार तुम्हाला. MAHARASHTRAमध्ये सध्या लहान मुलं पळवण्याची खूप टोळ्या फिरतायत, त्याच्यामध्ये 2 टोळ्या अजून जास्ती ॲड झालेल्या आहेत. ते राजकीय पक्षांमधली मुलं पळवतात आणि जे निवडणुका लढवणार आहेत त्या लढवणाऱ्या सर्व उमेदवारांना दोन्ही पक्षांकडनं उमेदवारी दिली जाईल. ती कधी भरायची, केव्हा भरायची ते आपल्याला कळवलं जाईल.
नाशिक महापालिकेसाठी युती झाली असून उर्वरित महापालिकांच्या संदर्भात 1-2 दिवसात शिक्कामोर्तब होईल असं उद्धव ठाकरे म्हणाले. मराठी माणूस आणि MUMBAIच्या रक्षणासाठी युती झाल्याचं त्यांनी सांगितलं.
मी मराठी माणसाला सांगतोय की आता जर का चुकाल तर संपाल, आता जर का फुटाल तर पूर्णपणे संपून जाल. म्हणून परत एकदा तुटू नका, फुटू नका आणि मराठीचा वसा टाकू नका. हाच एक संदेश मी आमच्या आज दोघांच्या युतीच्या निमित्ताने संपूर्ण MAHARASHTRAला देतो आहे.
महाविकास आघाडी कायम असली तरी महापालिका निवडणुकांसाठी आमच्या दोन्ही पक्षांची युती झाली आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले. CONGRESSनं MUMBAI महापालिकेच्या निवडणुका स्वतंत्र लढवण्याची घोषणा केली असून शरद पवारांच्यासोबत वाटाघाटी सुरू असल्याची माहिती उद्धव ठाकरे यांनी दिली.
कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी CONGRESS आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आज युतीची घोषणा केली. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षासोबत आघाडीसाठी चर्चा सुरू असल्याचं CONGRESS नेते सतेज पाटील यांनी सांगितलं. महापालिका निवडणुकीसंदर्भात महायुतीची घोषणा लवकरच होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज MUMBAI त वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. उद्धव आणि राज ठाकरे यांच्या युतीबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला, पण महायुतीच्या कामगिरीवर याचा फार परिणाम होईल असं वाटत नसल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली.
मुंबईकर हे महायुतीचं काम बघून, महायुतीने केलेला विकास बघून, महायुतीने भविष्यातली जी MUMBAI तयार करणं सुरू केलंय ते बघून आणि विशेषतः मराठी माणसाला MUMBAI तच घरं देण्याचा जो कार्यक्रम महायुतीने सुरू केलेला आहे त्यामुळे निश्चितपणे महायुतीच्या पाठीशीच मुंबईकर उभे राहतील.
महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका एकत्र लढवण्याचा निर्णय CONGRESS आणि राष्ट्रीय समाज पक्षानं आज जाहीर केला. MUMBAI त राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर आणि CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यात चर्चा झाली. त्यानंतर दोघांनी हा निर्णय जाहीर केला. MUMBAI महापालिकेची निवडणूक वंचित बहुजन आघाडीसोबत लढवण्याचा निर्णय झाल्याचं CONGRESS चे नेते विजय वडेट्टीवार यांनी आज जाहीर केलं. दोन्ही पक्षात जागा वाटपाच्या संदर्भात स्थानिक परिस्थिती पाहून निर्णय घेतला जाईल, पण कुठंही निम्म्या निम्म्या जागा वाटपाची मागणी झाली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. याविषयी CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले,
मुळात वंचित बहुजन आघाडी, जानकर साहेब, शेतकरी आंदोलनातली लोक आम्ही एकत्र स्वरूपात निवडणूक लढलो पाहिजे अशी देखील एक मोठी जनभावना आहे. या जनभावनेचा आदर हा CONGRESS पक्षाच्या माध्यमातून होत आहे.
वंचित बहुजन आघाडीनं मात्र यावर वेगळी भूमिका घेतली आहे. वडेट्टीवार यांचं युतीसंदर्भातलं वक्तव्य चुकीचं आणि जनतेत संभ्रम निर्माण करणारं आहे, पक्षाच्या राज्य समितीचे सदस्य जीतरत्न पटाईत म्हणाले. CONGRESSसोबत अजून आघाडी झालेली नाही आणि झाली तर त्याचा निर्णय बाळासाहेब आंबेडकर आणि पक्षातले वरिष्ठ नेते घेतील असं ते म्हणाले. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी आज पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला. समाज माध्यमावरच्या पोस्टद्वारे त्यांनी ही घोषणा केली. ठाणे शहराच्या मतदार यादीत 85,000 मतदारांची नावं एकाहून अधिक वेळा असल्याचं आढळून आलं आहे, असं ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी आज स्पष्ट केलं. या नावांबद्दल उद्या दुपारपर्यंत निर्णय होईल असंही ते म्हणाले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागात कंत्राटी तत्वावर कार्यरत असलेल्या आरोग्य सेविकांना नियमित करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं आज घेतला. 15 एप्रिल 2015 पूर्वी नियुक्त झालेल्या, कार्यरत आणि सेवानिवृत्त झालेल्या 291 आरोग्य सेविकांना याचा लाभ मिळेल. मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकीत थेट निवडून आलेल्या नगराध्यक्षांना संबंधित सभागृहाचं सदस्यत्व देण्याचा निर्णयही राज्य सरकारनं घेतला आहे. त्यांना मतदानाचा अधिकारही दिला जाणार आहे. या संदर्भातला अध्यादेश काढायला राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. या सुधारणेनुसार आता अध्यक्ष म्हणून थेट निवडून आलेली व्यक्ती आणि सदस्य म्हणून थेट निवडून आलेली व्यक्ती एकाच वेळी दोन्ही पद धारण करू शकेल. तसंच अध्यक्षाला सदस्य म्हणून एक मत देण्याचा अधिकार मिळणार आहे. अशा व्यक्तीला अध्यक्ष किंवा सदस्य म्हणून एकमत देण्याचा अधिकार असेल आणि मतांची बरोबरी झाल्यास अध्यक्षाला निर्णायक मत देण्याचा अधिकार राहणार आहे. अशी सुधारणा या अधिनियमात केली जाणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ उद्यापासून प्रवासी वाहतुकीसाठी खुलं होणार आहे. उद्या पहिल्या दिवशी 30 विमानांची ये-जा होणार असून सुमारे 4000 प्रवासी यातून प्रवास करतील, अशी माहिती सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी आज वार्ताहर परिषदेत दिली. सकाळी 8 वाजता पहिलं प्रवासी विमान धावपट्टीवर उतरेल, तर 8:45 पहिलं विमान उड्डाण करेल. यासोबतच मालवाहतूक सेवाही सुरू होणार असल्याचं सिंघल यांनी सांगितलं. विमानांचा आकडा 15 जानेवारीपर्यंत वाढत जाऊन रोज 48 उड्डाणांपर्यंत पोहोचेल. सध्या ही सेवा फक्त देशांतर्गत राहील, तर मार्च महिन्यापर्यंत आंतरराष्ट्रीय विमानसेवेपर्यंत विस्तारली जाईल, असं ते म्हणाले. गेल्या काही दिवसांपासून नवनवे विक्रम गाठणारी चांदी आज किलोमागे सुमारे 8,000 रुपयांनी महागली. यामुळे मुंबईच्या बाजारपेठेत करांसह 1 किलो चांदीसाठी 2.25 लाख रुपयांहून अधिक रक्कम मोजावी लागत होती. 22 आणि 24 कॅरेट सोनं आज किरकोळ महाग झालं. 1 तोळा 22 कॅरेट सोन्यासाठी आज 1,40,000 रुपयांपेक्षा अधिक रक्कम मोजावी लागत होती. CONGRESS चे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री सुरूपसिंग नाईक यांचं आज नंदुरबार जिल्ह्यामधल्या नवापूर इथं निधन झालं. ते 88 वर्षांचे होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर नवापूर इथल्या रुग्णालयात उपचार सुरू होते. सुकवेल गट ग्रामपंचायतीच्या सरपंचपदापासून नाईक यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली.
हवामान. मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी काल किमान तापमानात लक्षणीय घट झाली. कोकणात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली. येत्या 2 दिवसात राज्यातलं हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी उद्धव आणि राज ठाकरे यांच्याकडून युतीची घोषणा. महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणूक CONGRESS राष्ट्रीय समाज पक्षासोबत लढणार. वंचित बहुजन आघाडीसोबत निवडणूक लढवण्यावर संभ्रम. जिल्हा परिषदेतल्या कंत्राटी आरोग्य सेविकांना नियमित करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. नगराध्यक्षांनाही मताधिकार मिळणार. नवी मुंबई विमानतळ उद्यापासून प्रवासी वाहतुकीसाठी खुलं होणार. आणि चांदीची विक्रमी वाटचाल सुरूच, एका दिवसात 8,000 रुपयांनी महाग होऊन किलोमागे 2.25 लाख रुपयांच्या पुढे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8:05 आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.